त्या एका व्यक्तीने त्याच्या मित्राला विचारले, अरे मतदानाला जायचं नाही का? त्याचा मित्र म्हणाला, काय करायचं, आपल्याला कोणीही निवडून आलं तरी काय फरक पडणार आहे, आपलं काय काम पडतं, मी कधी आमदाराकडे जात नाही, खासदाराकडे जात नाही, माझा कुठलंही काम नाही त्यांच्याकडं, मग मतदान कशाला करायचं? त्या व्यक्तीने त्याला विचारलं, तुझ्या घरामध्ये राहतो त्या घराची किंमत कोण ठरवतो? एखादी माणसं बंगला विकत घेतात, एखादी माणसं फ्लॅट विकत घेतात, एखादी माणसं घर विकत घेतात, त्या घराची किंमत कशावरून ठरते? तर तिथल्या सिमेंटच्या दरावरून ठरते, तिथल्या जमिनीच्या दरावरून ठरते, तिथल्या वाळूच्या दरावरून ठरते. हे सगळे दर कोण ठरवतं? तर हे सगळे दर सरकार ठरवतं आणि सरकारचं त्याच्यावर कुठं ना कुठं तरी अप्रत्यक्षरित्या नियंत्रण असतं. तुझ्या रस्त्याने चालत जातो तर रस्ता कोण करतो? तर तो रस्ता सरकार करतो, लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये काम करत असतात. तू जे पाणी पितोस ते पाणी शुद्ध पाणी आहे की खराब पाणी आहे, हे पाण्याचा निर्णय कोण घेतो? ते हे पाण्याचा निर्णय सुद्धा तिथली नगरपालिका, तिथली महापालिका, तिथले लोकप्रतिनिधी घेत असतात. तू जी हवा घेतो ती हवेची सुद्धा क्वालिटी चांगली असली पाहिजे. फॅक्टऱ्या जर उभ्या राहिल्या, मोठमोठे उद्योगधंदे उभे राहिले आणि त्यांनी प्रदूषण केले तर त्याच्यावर पॉलिसी आणणं, त्याच्यावर नियंत्रण करणं हे काम कोण करत असतं? तर हे काम सुद्धा सरकार करत असतं. आणि मग सगळं जर तू जे खातो ते सरकारच्या हातात आहे, तू जी हवा घेतो ते सरकारच्या हातात आहे आणि तुझ्या घरामध्ये राहतो ते सरकार ठरवणार आहे. मग सरकार कुणाचं असलं पाहिजे हे देखील तुला ठरवण्याचा अधिकार आहे. आणि माझा त्या राजकारणाशी काही संबंध नाही, मी तिथे जाणार नाही, मी मतदान करणार नाही, ही जी भूमिका खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात लोक घेतात आणि मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात, मला त्यांची कीव वाटते की ज्यांच्यामुळे ही सगळी लोकशाही उभी राहिली ते लोक त्यांच्या बाबतीत गांभीर्य नसतील तर मला असं वाटतं की या देशाला कोणी वाचवू शकणार नाही. दरवर्षी पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदान दिन साजरा केला जातो. अठरा वर्ष पूर्ण करतानाच भारतीय संविधानाने मतदानाचा अधिकार दिला आहे. या बाबतीत उदासीनता पूर्णपणे दूर करण्यात आपल्याला यश मिळाले नाही. मतदान न केलेल्यामध्ये प्रामुख्याने शहरी भागातील युवक आणि स्थलांतरित झालेले नागरिक यांचा समावेश होतो. मतदाराचा हक अधिकार हा मूलभूत अधिकार मानला जातो. आणि शेवटी जाता जाता या विचारपीठाची, साहित्यपीठाची आणि ज्ञानपीठाची रजा घेत असताना इतकंच म्हणते की चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया, या देशाचा लौकिक वाढवूया, तिरंगा झेंडा मानाने फडकवूया, तिरंगा झेंडा मानाने फडकवूया.